त्र्याण्णव च्या सूचना आहे काय प्रसाद लाड आपलं सूचना पुकारल्या त्र्याण्णव ची मी आपलं काय म्हणणं महत्वाच्या विषयावर आहे अतिशय महत्वाच्या विषयावर आहे सभापती महोदय हा मुंबईचा सभापती महोदय सभापती महोदय आपण मला बोलायला दिल्याबद्दल आपला धन्यवाद मानतो ज्या पद्धतीमध्ये सभागृहामध्ये कुणाल कामराचा जो विषय आला त्याला वेगळ्या पद्धतीत दाखवण्याचा प्रयत्न केला गेला तो तो विषय अतिशय पद्धतीत होता ज्या पद्धतीमध्ये राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचा अपमान केला ज्या पद्धतीमध्ये त्यांनी देशाच्या पंतप्रधानांचा अपमान केला ज्या पद्धतीमध्ये देशाच्या सुप्रीम कोर्टाचा अपमान केला एक कॉमेडियन त्याच्या पद्धतीने अशा प्रकारे वागू शकत नाही माझी सभापती महोदय याच्यावरती स्पष्टपणे भूमिका त्यांनी मानलेली आहे विरोधी पक्षनेत्यांनी हा ट्रू एटी नाईन दिला होता सभापती महोदय कलम एकशे वीस अटक करावी तो माननीय नारायण राणे साहेबांना अटक केली होती फक्त मुख्यमंत्री दरम्यान या संदर्भामध्ये आपण सविस्तर चर्चा सभागृहात झालेली आहे मला वाटतं सभागृहामध्ये या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा झाली आहे तो टू एटी नाईनचा प्रस्ताव आला त्याच्यावर मी दालनात त्याला फेटावेल आहे तथापि त्यांना बोलण्याची संधी दिली शासनाच्या वतीने उद्योग मंत्र्यांनी देखील आपलं म्हणणं मांडलेलं आहे मला वाटतं प्रसाद लाड या संदर्भात कणकुड करा दोन मिनिटामध्ये कणकुड करा ऑलरेडी हा प्रस्ताव झालेला आहे बोला सभापती महोदय ज्या पद्धतीमध्ये त्यांनी अपमान केला त्या अपमानाचा बदला घेतलाच गेला पाहिजे देशाचे पंतप्रधान उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री ज्या पद्धतीमध्ये त्यांनी जे वाक्य वापरले त्या सभागृहाच आपण बोलू शकत नाही सभापती महोदय त्यामुळे माझी मागणी आहे ज्या पद्धतीमध्ये राणेसाहेब फक्त बोलले की मी असतो तर केलं असतं माझ्या समोर राणेसाहेबांना अटक केली आहे जेवणाच्या ताटावरनं उचललाय आणि जेवणाच्या ताटावरनं त्याला उचललाय आणि हा कोण हा फालतू कोण लागून गेला हा फालतू कोण गेला त्याला एकशे वीस बा मध्ये अटक करा त्याच्यावरती दोनशे सत्तावीस टाका दोनशे तेवीस टाका आणि सभापती महोदय जास्तीत जास्त गुन्हे देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर टाका कारण त्या पंतप्रधानाबद्दल बोललाय सुप्रीम कोर्टाबद्दल बोललाय त्याला सोडायचं आहे सभापती महोदय सभापती महोदय त्याला अटक की झाली पाहिजे सभागृह पंधरा मिनिटांसाठी स्थगित करीत आहे सभापती महोदय त्र्याण्णवची निवेदन नाही त्र्याण्णव ची निवेदन सभापती महोदय सभापती मोदय एकतर स्थगनाचा प्रस्ताव आमचा पण आहे पण आपण आता पुढे गेलेलो आहोत कामकाजामध्ये आता सन्मान्य सदस्यांना बोलायचं होतं त्यांनी सांगण्याचं काम केलं ना पण तुम्ही आता ज्या आरती त्यांची तुलना याच्याबरोबर करायचं देशद्रोही त्याचं समर्थन आम्ही कोणीच करणार नाही पण आमचं म्हणणं असं आहे की आमचं म्हणणं असं आहे हे ज्या सूचना लागले कामकाज आपल्याला कामकाज आहे त्याच्यामुळे आपण याच्यावरती चर्चा केली आहे ते माझा आहे ना पण आपण आता पुढे जाऊया आपण याच्यामध्ये चर्चा केलेली आहे आपण बोलले ना प्रसाद लाड आपण बोलले ना ले ले। मला वाटतं दे दे दे, दे दे उत्तर देखील शासनाचा ज्या पद्धतीमध्ये ज्या पद्धतीमध्ये यांनी आपल्या देशाचा अपमान केला माननीय सुप्रीम कोर्टाचा अपमान केला त्या पद्धतीमध्ये आणि यांचं जे म्हणणं आहे की काल जाऊन तोडफोड केली ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे ती तोडफोड करणार सभापती महोदय सभापती महोदय हे चालणार आहे सभापती या ठिकाणी गृहराज्यमंत्री आलेले आहेत सभापती महोदय सभापती महोदय सभापती महोदय या सामन्याचा पत्रकार संजय राऊतची भूमिका काय ती देखील शोधून काढा आलमगीर कामकाज अर्ध्या तासासाठी स्थगित करीत आहे